सोलापूर महानगरपालिकेवर पुन्हा एकदा कोठे राज सुरू झालं असून भाजपच्या महापौरपद उमेदवार निवडीवरून हे स्पष्टपणे दिसून आलं.
नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपला विक्रमी बहुमत देण्यात सिंहाचा वाटा असलेल्या आमदार देवेंद्र कोठे गटाला महापौरपद देण्यात आलं आहे. यामुळं महापालिकेवर कोठे राज राहणार हे सोमवारी स्पष्ट झालं. स्वर्गीय विष्णुपंत कोठे आणि स्वर्गीय महेश कोठे यांचं अनेक वर्षे महापालिकेत वर्चस्व होतं. आता स्वर्गीय तात्या कोठे यांचे नातू आमदार देवेंद्र कोठे यांचं वर्चस्व या निवडणुकीत स्पष्ट दिसून आलं. दरम्यान विनायक कोंड्याल यांच्या रूपातून पद्मशाली समाजाला महापौरपद बहाल करण्यात आल्यानं या समाजाच्या राजकीय वर्चस्वात वाढ झाल्याचं मानलं जात आहे. महापौरपदासाठी कोठे गटाचे विनायक कोंड्याल, आमदार विजयकुमार देशमुख गटाचे डॉक्टर किरण देशमुख, अनंत जाधव यांच्यात स्पर्धा होती. या पदासाठी मोठी चुरस असल्यानं कोणता गट बाजी मारणार याकडं राजकीय गोटासह शहरवासियांचं लक्ष लागलं होतं. अखेर महापौरपद आपल्या ताब्यात घेण्यात कोठे गटाला यश आलं. महापौरपदाची उमेदवारी मिळालेले विनायक कोंड्याल हे आमदार देवेंद्र कोठे यांचे भाऊजी आहेत. प्रभाग क्रमांक बारामधून ते सलग चौथ्यांदा विक्रमी मताधिक्यानं निवडून आले आहेत. Akkalkot road M I D C Sunil Nagar परिसरातून सलग चौथ्यांदा ते निवडून आले आहेत. शांत, संयमी, विनम्र व्यक्तिमत्व आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ते सार्वजनिक जीवनात सुपरिचित आहेत. यापूर्वी त्यांनी महापालिकेचे स्थायी समिती सभापती म्हणून काम पाहिलं आहे. उपमहापौरपदाच्या उमेदवार ज्ञानेश्वरी देवकर या प्रभाग क्रमांक तेवीसमधून निवडून आल्या आहेत. त्या आमदार सुभाष देशमुख गटाच्या आहेत. शहरातील तिन्ही विधानसभांच्या दृष्टिकोनातून महापालिकेतील गटनेता, महापौर, उपमहापौरपदाचा विचार करता गटनेता तसंच उपमहापौरपद हे दक्षिण मतदारसंघाला तसंच महापौरपद हे शहर मध्य मतदारसंघाला मिळालं आहे. शहर उत्तर मतदारसंघाला या पदांसंदर्भात प्रतिनिधित्व मिळालं नाही. बहुतेक स्थायी समिती किंवा महिला बालकल्याण समिती सभापतीपद शहर उत्तरमधील नगरसेवकांना मिळण्याची शक्यता आहे.